आपण काय करू, 21 पासून चालू करू, म्हणजे आपल्याला आयडिया येईल की कुठला प्रश्न कुठं रिपीट होतोय. ठीक आहे, पहिला 21चा पेपर करू, नंतर मग 22, 23, 24च्या आज करू. आज MPSC काय होतं की 48 पेजेस फेवरेट असतात, 48 पेजेस आहेत ना त्यांचे. लास्टला बघा 48 पेजेस असतात शेवटच्या पानावर, म्हणजे पेपर त्याच लाईनवर आहे किंवा लेंदी वगैरे काही नाही आहे. तर 48च्या जागी जर 40 झालं तर समजायचं की पेपर थोडासा फॅक्च्युअल आहे आणि हे आहे, पण कंटेंट प्रश्न कमी आहेत जरा, म्हणजे 100 प्रश्न असणार बट फॅक्च्युअल जास्त असतात, प्रश्नाची लेंथ वगैरे कमी असते. आणि जर <clears throat> 52 किंवा 54 झाले तर समजायचं की पेपर लेंदी आलाय, आपल्याला सुरुवातीपासूनच स्पीड घ्यायचं आहे. नाहीतर ते कसं होतं की आपण पेपर बघत नाही, लास्ट पेज बघत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कळत नाही की सुरुवातीला की स्पीड घ्यायचं की स्लो जायचं, मग शेवटी शेवटी घाय होते. पहिला पेपर हातात आलेला पेजेस बघायचे, त्या लास्ट पानावर असतातच पेजेस. मोस्टली MPSCचे पेजेस असतात 48, लक्षात ठेवा. आणि आपल्याला आता 4 पेपर आहेत ना, त्यात 3 पेपरचे पेजेस 48 आहेत आणि एका पेपरचे पेजेस 40 आहेत. तो 40वाला पेपर आहे तो खूप शॉर्ट आहे, म्हणजे खूप फॅक्च्युअल प्रश्न आहेत त्यात. तर ते एक आयडिया लक्षात ठेवा की जास्त बऱ्याच लोकांनी माहीत नाही, ते UPSCला बी लागू होते आणि मेन्सच्या पेपरला पण लागू होते. आता ऑब्जेक्टिव्ह मेन्स नाही पण कंबाईन वगैरे ऑब्जेक्टिव्ह व्हायचं, तिथं पण हे लागू ठेवत जावं. आपण पहिला प्रश्न घेऊ. लँग्वेजचा काही इश्यू नाही ना कोणाला, म्हणजे कशातनंही घेऊ शकतो मी, म्हणजे इंग्लिश मराठी मिक्स करून घेतो, म्हणजे समजणं तुम्हाला महत्त्वाचं आहे की समजलं पाहिजे ते प्रश्न. ठीक आहे, पहिला प्रश्न काय बघा, the state of Maharashtra with Mumbai was established on 1 May 1960. How many districts and talukas were in the newly created Maharashtra state? म्हणजे 1 मे 1960ला मुंबईचं महाराष्ट्र निर्माण झाला, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आणि किती तालुके होते? म्हणजे ज्यावेळेला आपण 1960ला त्यावेळेला विचारलंय, आत्ता किती आहेत? आत्ता 36 आणि 357 आहेत. तर त्यावेळेचं विचारलेलं आहे. ठीक आहे, त्यावेळेला आता जिल्हे बघा. आता एक ऑप्शन ए मध्ये काय 26 जिल्हे, बी मध्ये 28, सी मध्ये 39 आणि तालुके आहेत. आपल्याला एक जिल्ह्याचा आणि एक तालुक्याचा ऑप्शन एकत्र करायचा. ठीक आहे, ए मध्ये काय दिलंय, ए आणि सी बरोबर, म्हणजे 26 आणि 239. बी मध्ये काय 28 आणि 229. सी मध्ये काय, 3 मध्ये काय डी आणि ए आणि सी आणि बी. ठीक आहे, आता कोणाला उत्तर माहिती आहे याचं? हा,
ए आणि डी.
ए आणि डी,
डी
डी आणि ए बरोबर. तर कसं आहे माहिती आहे का, एक गोष्ट लॉजिक आहे की सुरुवातीला आपल्याला कमीच असणार आहेत, तालुके बी कमी असणार, जिल्हे बी कमी असणार. मग सगळ्यात कमी जिल्हा कोणता आहेत 26 मध्ये, तो उचलला. तालुके सगळ्यात कमी कुठे आहेत? 229, तो उचलला. आता तुम्हाला माहित नाही उत्तर, मान्य आहे, ठीक आहे, कोणा जास्त लोकांना माहित नसेल, पण दिलेलं आहे पुस्तकात, गाठाळच्या पुस्तकात दिलेलं आहे. तर तुम्ही बेसिक काय केलं, सगळ्यात त्यावेळेला कमी होते, ह्या लॉजिकने गेलो आपण आणि उत्तर काढलं. ठीक आहे. आता एक याची एक ट्रिक आहे बघा. आता जे नवीन हे झालेत, आता जे 36 जिल्हे झालेत, तर ते कसे झालेत त्याची एक ट्रिक आहे. ॲक्च्युअली ती जॉग्राफीच आहे, तर मी तुम्हाला सांगून देतो इथं. ते आता लॉजिक ते जे थोडे कसे वाईल्ड लॉजिक असतात, तर ते MPSCला वाईल्ड लॉजिक कामाला येतात. त्यामुळे तुम्ही त्याचा असा विचार करू नका हे लॉजिक एवढंच साधं आहे, बट ते कसं आहे की लावावं लागतात. एक हे लक्षात ठेवा. एक तुम्हाला ट्रिक सांगतो मी, हे असं लक्षात ठेवा, हे वाक्य लिहून घ्या, हे तुम्हाला जॉग्राफीला लय कामाला येणार आहे. हे जे नवीन जिल्हे तयार झालेत आपले 26 पासून 36 पर्यंतचे, त्याचं निमोनिक्स आहे. मी तुम्हाला एक एक जिल्हा सांगतो कसा लक्षात ठेवायचा तो. बघा, सचं काय आहे? सिंधुदुर्ग. ठीक आहे, सिंधुदुर्ग कशापासून तयार झाला? रत्नागिरीपासून. सचं सिंधुदुर्ग लक्षात ठेवा, हा तयार झाला रत्नागिरीपासून. लिहून घ्या तुम्ही. जच आहे जालना. जालना कशापासून तयार झालाय? औरंगाबादपासून जालना तयार झालाय. लच आहे लातूर, लातूरचं उस्मानाबाद. ठीक आहे. गडचं काय आलं? गडचिरोली. गडचिरोली कशापासून झाल्या? चंद्रपूरपासून. चंद्रपूरपासून गडचिरोली तयार झालाय. आता झाला परत ह्याला मुंबईचा, मुंबई उपनगर. हे झालं मुंबई उपनगर. मुंबई उपनगर कशापासून? मुंबईपासून तयार केल्या. ठीक आहे. वचं काय आलं? वाशिम. वाशिम कशापासून तयार केले? अकोल्यापासून वाशिम तयार केले. एकदा चेक करा तुम्ही. हे नंद, नंदच काय आलं? नंदुरबार. नंदुरबार कशापासून? धुळ्यापासून तयार केले. नंतर हच हिंगोली. हिंगोली कशापासून आहे? हा, परभणीतून हिंगोली. आता गोचं गोंदिया आणि पालाचं पालघर. गोंदिया ह्याच्यापासून केलं, भंडारापासून, आणि पालघर ठाण्यापासून. रिसेंट जिल्हा आपला पालघर आहे लास्टचा. ठीक आहे, 36 2014ला झालाय माझ्यामध्ये. आता याच्यात ॲटलिस्ट हे बेसिक लक्षात ठेवा, हे निमोनिक्स. याच्यातून तुम्हाला की कुठल्या ह्याच्यातून कुठला जिल्हा तयार झालाय हे जॉग्राफीला खूप काम आले. हा, जालना औरंगाबादमधून.
हे जॉग्राफी पुस्तकात दिलेलं आहे ॲक्च्युली, तर एक ट्रिक्स नाही दिलेलं त्यांनी, फक्त डायरेक्ट जिल्हे कसे दिलेत ते वाक्य पाठ करा डायरेक्ट, तुम्हाला गरज पडणार नाही की कसं कुठच्यातून काय आला. आणि I think पहिल्यांदा 1982ला स्टार्ट झाले बरं का, 1982ला स्टार्ट झालेत आणि हा पालघर झालाय 2014ला लास्ट, लक्षात ठेवा. आणि मोस्ट ऑफ the जिल्हे काय केले त्यांनी माहिती आहे का? मोस्ट ऑफ the जिल्हे डिक्लेअर करायची त्यांची पद्धत काय आहे, एक तर 1 मे महाराष्ट्र दिना दिवशी डिक्लेअर करतात बरेचसे जिल्हे, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी ह्या 3 तारखेलाच बरेचसे जिल्हे डिक्लेअर झालेत. मग जर तुम्हाला स्पेसिफिक डेट नाही आठवली तर ह्या तिन्हीतला ऑप्शन बघून तुम्ही ते क्लोज जाऊ शकताय. काय ह्याच्यात आयडिया, काय प्रॉब्लेम आहे ह्या प्रश्नात? ते किती जिल्हे होते आणि ते कसे तयार झाले लक्षात ठेवलं झालं बरोबर? पहिला प्रश्न झाला आपला. आता दुसरा प्रश्न. The following individual supported the Hindu Code Bill forwarded by the Dr. Babasaheb Ambedkar in view of the woman empowerment. म्हणजे स्त्री सबलीकरणाच्या दृष्टीने आंबेडकरांनी मांडलेले हिंदू कोड बिलाला खालील व्यक्तींचे समर्थन होते. म्हणजे ज्यावेळेला हिंदू कोड बिल आपल्या संसदेत मांडलेलं कधी 1954च्या 52च्या आसपास, ठीक आहे, फर्स्ट पार्लमेंट, त्यावेळेला कोणी कोणी ह्याला सपोर्ट केलता आणि कोणी कोणी अपोज केलता. तर हे फॅक्ट्स आहेत डायरेक्ट, हे फॅक्च्युअल डेटा आहे. तर ह्या म्हणजे ऑप्शन काय आहेत बघा. पहिलं A Rajendra Prasad, B Pattabhi Sitaramayya, C Sardar Vallabhbhai Patel, D Sucheta Kripalani. आता बघा ए सी म्हणजे ए आणि सी ने सपोर्ट केलाय, बी आणि डी पट्टाभी सुचेता कृपलानी सपोर्ट केलाय, डी सी ए जे तिघांनी केलं आहे आणि चौथा चारही बरोबर आहे. तर काय असेल उत्तर याचं? कोणाला माहिती आहे याचं? कोणी सपोर्ट केला आणि कोणी अपोज केलता? वाचलंय कधी कुठं?
लॉजिक काम देतं. सरदार वल्लभभाई पटेल तर वेगळे, म्हणजे जे सरकारचे याला साईडला ते आपण निग्लेक्ट करू शकतो सी जात.
ह्याने अपोज केलता असं म्हणायचं आहे. ठीक आहे, ह्याने अपोज केला असं.
कारण राजेंद्र प्रसाद पण सरकार म्हणजे अध्यक्ष होते ते सरकारच्या बाजूला होते, नेहरूच्या साईडने. सी जर काढला तर डायरेक्ट उत्तर येतं, कारण एक पण नाही, तीन पण नाही, चार पण डायरेक्ट डी.
सी काढला समजा, सी काढला, हे ए गेला, 3 गेला, 4 गेला, बी आणि डी उत्तर आलं. पण MPSC हा प्रश्न कॅन्सल केलाय.
हा.
ऍक्च्युली उत्तरमध्ये हे पट्टाभी सीतारामय्या, सुचेता कृपलानी आहे, हे दोघं नाही आहेत, हे अपोजमध्ये आहेत. पण MPSC का कॅन्सल केलाय MPSCलाच माहिती आहे. ठीक आहे. तर आज सपोर्टमध्ये असणारे कोण कोण मी सांगतो तुम्हाला, त्यांची नावं लिहून घ्या. हे दोघं तर होतेच. गाडगीळ जे पुण्यातले खासदार होते का त्यावेळेला, त्यांनी सपोर्ट केलता. नंतर पंडित नेहरूंनी पण सपोर्ट केलता.
पण इश्यू काय, पंडित नेहरूंनी सुरुवातीच्या काळात सपोर्ट केलता, नंतर जसा अपोज वाढायला लागला तसं त्यांनी बी स्टँड चेंज केला त्यांचा. मग असं वाक्यात येऊ शकतं की सुरुवातीच्या काळात पंडित नेहरू सपोर्ट केला, मग नंतर ते न्यूट्रल झाले. तर तसं वाक्य एक आहे की एक लक्षात ठेवा, ह्या दोघांनी अपोज केलेला. हे राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल, अजून हे आपले RSSचे जे हिंदू महासभेचे नेतृत्व होते सगळे, त्यांनी सगळ्यांनी, श्यामाप्रसाद मुखर्जी, अजून दोघं तिघ आहेत की त्यांनी अपोज केलेला होता ह्या बिलाला. आणि या बिलाची हिस्ट्री काय माहिती आहे का, हे बिल ॲक्च्युली इंडियन ओरिजिन नाही आहे ह्या बिलाचं. ह्या बिलाचं ओरिजिन आहे ब्रिटिश ओरिजिनेटर आहे. ब्रिटिशांनी I think 1944ला बिल असं हे हिंदू कोड बिलाविषयी चालू केलं होतं. आणि ते BN राव नाहीत का आपले कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते बघा, ते अध्यक्ष होते या बिलाच्या आधी. हे जोपर्यंत अध्यक्ष होते तोपर्यंत कुणी अपोज वगैरे काय करत नव्हतं. मात्र ज्या वेळेला नेहरूंनी आंबेडकरांना अपॉइंट केलं त्या बिलाच्या अध्यक्षस्थानी, त्यावेळेपासून अपोज चालू झाला. तर त्याचं हे लिहू शकता की 1944ला हे बिल आलं ॲक्च्युली, मात्र ते अपोज 52 मध्ये झाल्यानंतर हे बिल पास झालं नाही म्हणून आंबेडकरांनी राजीनामा दिलता. हे पण हिस्ट्री आहे की बिल पास न झाल्यामुळं ते आपल्याला एक हे आहे का की पार्लमेंटमध्ये एक टॉपिक आहे की तुम्ही जे डिसिजन घेता त्याला तुमचा कॅबिनेटमध्ये डिसिजन घेता त्याला तुम्ही कॅबिनेटमध्ये पण सपोर्ट पाहिजे आणि बाहेर पण सपोर्ट पाहिजे.
कॅबिनेटमध्ये.
तर तिथं हा प्रॉब्लेम आला होता की त्यांचा सपोर्ट नव्हता, कॅबिनेट डिसिजन घेतला की हे करायचं नाही, आंबेडकरांचा सपोर्ट नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. तर लक्षात ठेवा की असा प्रश्न येऊ शकतो की आंबेडकरांनी राजीनामा का दिला, त्याचं कारण होतं की हिंदू कोड बिलाला अपोज झाल्यामुळे त्यांनी राजीनामा दिला. हे कळालं काय संबंधी? याच्यात काय अडचण आता? असे पर्सनॅलिटी स्पेसिफिक जास्त प्रश्न आहेत हिस्ट्रीमध्ये. आता डायरेक्ट विचारले बिल काय ते विचारलं नाही त्यांनी अनालिटिकल, फक्त विचारलं की सपोर्ट कोणी केलाय, अपोज कोणी केलाय. BN राव यांनी केलं होतं 44लाच, तेव्हाच केलं होतं. हां, त्यांनीच केलेलं. 47ला फक्त ह्यांना अपॉइंट केलं, कारण आंबेडकरांना अध्यक्ष म्हणून अपॉइंट केलं त्याच. तर हे समाजसुधारकात प्रश्न येतोय किंवा संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटमध्ये हा प्रश्न जाईल किंवा मग समाजसुधारकमध्ये पण जाऊ शकतोय. अण्णाभाऊ साठे यांनी साम्यवादी विचाराचा प्रचार करण्यासाठी खालील कला प्रकाराचा प्रभावी वापर केला किंवा Annabhau Sathe use the following means to spread the communist ideology. ठीक आहे, काय पहिला नाटक, कथाकथन, बतावणी आणि कलापथक. ह्याचं काय ऑप्शन, उत्तर काय माहिती आहे कोणाला?
ते कलापथक केलं तर समजा परीक्षेत, पण ते नंतर कॅन्सल केलं कारण दोन
हां, मग त्यांनी काय केलं होतं ॲक्च्युली स्टोरी टेलिंग उत्तर दिलं, कथाकथन दिलं वाटतं, पण ते कॅन्सल झाला क्वेश्चन हा, कारण जे दोन उत्तर आहेत, कथाकथन आणि कलापथक, दोन्हीचा वापर केला त्यांनी, त्यामुळे ते हा क्वेश्चन पण कॅन्सल झाला MPSC.
प्रश्न प्रभावी वापर होतो.
नाही, कॅन्सल केला MPSC.
हा, कॅन्सल केलं.
एक प्रभावी एक उत्तर यायला पाहिजे ना, उत्तर दोन आहेत, त्यामुळे ते ऑब्जेक्शन घेतल्यामुळे हा पण क्वेश्चन कॅन्सल झालेला आहे. ठीक आहे. आता ह्याच्याबद्दल काय करा की अण्णाभाऊ साठे यांचं जे आहे ना, ह्याच्याबद्दल जर जास्त माहिती काढून ठेवा. ह्याच्यावर प्रश्न दरवर्षी अल्टरनेट इयर येत आहेत की यांची पुस्तकं कोणती होती, यांचं म्हणजे एक समाजसुधारक ज्यावेळेला आपण वाचेल ना त्यावेळेला यांची डिटेल माहिती बघावी लागेल. आता ह्यांचं हे जे आहे ना संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटमध्ये जास्त कॉन्ट्रीब्युशन आहे. त्यांच्यासोबतच ते आचार्य अत्रे आहेत, त्यांचं पण संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटमध्ये जास्त विचारलेत प्रश्न. आचार्य न्यूजपेपर कोणता काढलेला, त्यांनी कोणते कोणते नाटकं लिहिले, परत साने गुरुजी त्यांच्याबद्दल विचारलेले आहेत. संयुक्त महाराष्ट्र मुवमेंटवर एखादा प्रश्न येतोय तर ते करून ठेवा. तर ह्यांच्या एक सांगतो मला मी, अण्णाभाऊ साठेंच्या काय कादंबरी आहेत त्यांची मी नावं सांगतो मला, ते लिहून घ्या, त्याच्यावर प्रश्न आलेले आहेत. मग त्यांनी एक वाक्य बोललेलं की जसे गरुडाला पंख असतात आणि वाघाला नखे, म्हणजे गरुडाला पंख आणि वाघाला नखे असतात, तसं त्याने मुंबई ही महाराष्ट्रासाठी आहे, मग त्याने असं उपमा दिली ती. हे स्टेटमेंट आहे त्यांचं, हे स्टेटमेंट विचारलं बऱ्याच ठिकाणी, ते एक लक्षात ठेवा. बरं, त्यांनी एक लाल बावटा कलापथक नावाचं एक काढलं, लाल बावटा म्हणून, त्याचे ते तिघजण होते, अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर गवाणकर, हे तिघजण त्या लाल बावटा कलापथकला होते. आणि हे रशियाला गेलते, आयडिओलॉजीचे साम्यवादाचा यांच्यावर प्रभाव जास्त होता ना, म्हणजे रशियाला गेलते हे, तर माझा रशियाचा प्रवास नावाचं आत्मचरित्र त्यांनी लिहिलेलं आहे, त्याच्यावर प्रश्न आलाय माझ्यामते, माझा रशियाचा प्रवास. यांच्याबद्दल एक स्टोरी आहे बघा. रशियामध्ये एक हॉटेल आहे कोणतं तरी, म्हणजे त्या हॉटेलमध्ये काय आहे की फॉरेन डिग्नेटरी थांबतात सगळ्या ज्या रशियामध्ये जातील त्या, तर त्याचं काय आहे की बाहेरच्या अशा हॉलमध्ये जे एकदम इम्पॉर्टंट वर्ल्ड लीडर आहेत त्यांचे फोटो लावलेले असतात, तर ह्यांचा फोटो तिथं लावलेला आहे रशियामध्ये, म्हणजे फॉरेन डिग्नेटरीमध्ये एकदम फेमस म्हणून. मग ज्या वेळेला नेहरू रशियामध्ये गेलते त्यावेळेला त्यांना कळालं तिथून की अण्णाभाऊ साठेचा फोटो तिथं आहे. मग ते भारताला नंतर त्यांनी भेटायला बोलवलं की नेहरूला म्हणे की भेटायला ये, अण्णाभाऊ साठेला म्हणले नेहरू की भेटायला येतो, त्यावेळेला ते नाही म्हणले जात, येत नाही भेटायला म्हणे तुला, कारण त्यावेळेला आपली महाराष्ट्राची चळवळ ह्याच्यात होती, फुल फॉर्ममध्ये होते आणि त्यांचा अपोज, नेहरूंचा अपोज होता, त्यामुळे त्याला सरळ म्हणले की मी नेहरूला मी भेटायला येत नाही तुला. पण तुम्ही विचार करा की त्यावेळेला ते प्राईम मिनिस्टर होते आणि रशियाकडून त्यांना त्यांची माहिती कळाली की असा असा एक माणूस आहे की जो रशियामध्ये येऊन तिथल्या लोकांवर इम्प्रेस करून हे करून गेला. आणि त्याचा फोटो वगैरे बघितल्यानंतर कळालं, ते भेटायला बोलल्यानंतर ते गेले नाहीत, तर ते पर्सनॅलिटी त्यांची कळू शकते कशी आहे ते. त्यांच्या
आपण फडणवीस साहेब बोलले समजा एक दोन दिवस आधी की दीड दिवस शाळेत गेलेला आहे, एक दिवसाने एक
हा अशिक्षित आहे ते, शाळेत नव्हते गेले
नाही, ते लिहिलेलं कुठं उल्लेख नाही का पुस्तकामध्ये?
नाही ते. हे यांचा जन्म ह्याच्यात आहे बरं का, सांगलीमध्ये वाटेगाव गाव आहे सांगलीमध्ये, सांगली यांचं गाव आहे असं विचारू शकतात. सांगली गावचे होते, त्यांनी माझा रशियाचा प्रवास हा ग्रंथ लिहिला किंवा असं एक्सप्लेनेशन देऊ शकतात चार, आणि खालीलपैकी व्यक्ती ओळखा असा प्रश्न विचारू शकतात. तर ह्या टाईपचा पण प्रश्न येऊ शकतो. ह्याच्या कादंबऱ्या लिहून घ्या, मी काय काय सांगतो त्या. फकीरा, फकीरा नावाची कादंबरी यांनी लिहिलेली होती. वारणेच्या खोऱ्यात. तिसरे आहे वैर, वैर. चौथे आहे मास्तर. पाचवे आहे चावडी, चावडी, चावडी म्हणजे काय. सहावी आहे चित्रा. सातवे आहे रामगंगा आणि अग्निदिव्य, रामगंगा अग्निदिव्य. हा, अशा त्यांच्या कादंबऱ्या आहेत. ह्याच्यावर प्रश्न 100 आले आहेत MPSC. तुम्ही ज्यावेळेला PYQ check करशील ना, वारणेच्या खोऱ्यात, हा
सेकंड काय?
वारणेच्या खोऱ्यात आणि अग्निदिव्य, अग्निदिव्य म्हणून एक कादंबरी विचारलेली होती. अग्निदिव्यवर प्रश्न आलाय, चित्रावर एक प्रश्न आलाय माझ्या मते. म्हणजे मेन्सला पण येतात MPSCला. MPSCचं कसं आहे की हिस्ट्री अशी आहे की प्रीला विचारतात, मेन्सला विचारतात, कंबाईनला विचारतात, कुठं पण विचारतात. त्यामुळे तुम्हाला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह माहीत पाहिजे त्यांच्याबद्दल. ठीक आहे, आपण ह्या प्रश्नाबद्दल काय अडचण नाही ना. ह्याच्यासारखं आता करून ठेवायचे. बाकीचे जे आहेत ना त्यांची पुस्तकं काय आहेत, त्यांनी काय स्टेटमेंट दिलंय, त्यांनी कोणत्या माध्यमाचा वापर केलता, कोणी न्यूजपेपरचा माध्यम करतंय, कोण स्टोरी टेलिंग करतंय, कोणी हेचा केलाय. ठीक आहे.
एक बुक आहे 70 पेजेस समाज सुधारक.
हां, समाधान
मराठीमध्ये जे आहे तेच.
समाज ते लोकसत्ता काय काय लोकसेवाचं
लोकसेवा.
हा, म्हणजे छोटंसंच.
नाही, ते लोकसेवा तो सगळीच हिस्ट्री आहे, सगळी हिस्ट्री.
सगळे.
चोरमुले सरांचं नाही, समाधान महाजन सरांचं एक चांगलं आहे.
थोर मोठे, थोर मोठे.
समाधान महाजन सरांचं समाजसुधारकाला बेस्ट पुस्तक राहील ते. तुम्हाला जर वाचायचं तर गाठाळ वाचा, म्हणजे एकदमच 400 पानं समाजसुधारक आहेत.
खूप मोठं आहे.
हा, खूप मोठं आहे ते. आता टाइम नाही मग ते सांगेल तुम्हाला, ते नका वाचू. समाधान महाजन सरांचं पुस्तक चांगलं आहे, ते वाचा.
गाठाळच्या नोट्स पण टेलिग्रामवर कोणी टाकलं.
नको कोण तर केस करा अजून, कशा लोक जातोस. कोणाचं काय असतात नोट्स काढलेले आणि परत टाका तुम्ही आणि परत डिलीट करा, तर स्वतः काढा हे करा.
ते क्लीन दाबा सर, वेळ वाचतो.
आता हे बघा, असं कन्फ्युजिंग प्रश्न आहे. इंडिपेंडन्स फॉर इंडिया लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली? म्हणजे who among the following founded the Independence for India League? Option काय आहेत? Jawaharlal Nehru, Subhashchandra Bose, V D Savarkar, B S Munje and M R Jayakar, B S Munje and Shyamaprasad Mukherjee. काय उत्तरायचं? फर्स्ट आहे जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस. आता हे एक लॉजिक आहे की वादाचा मुद्दा आहे तसा की ह्यांचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे स्वातंत्र्यामध्ये, त्यामुळे ह्यांच्या संघटना जास्त नाही आहेत. म्हणजे ह्या ठराविक सोडल्या, म्हणजे हिंदू ते तुरुंगात जायच्या अगोदर त्यांच्या संघटना भरपूर आहेत व्ही डी सावरकरांच्या.
अभिनव भारत,
म्हणजे त्या तीन विचारतात बघा, एकदा विचारलेलं आहे MPSC.
Abhinav Bharat.
आणि स्वराष्ट्र का स्व काहीतरी एक आहे ते पहिले स्व हा राष्ट्र मेळावा काहीतरी ते सावरकरांचे सांगतो मी तुम्हाला किती. म्हणजे तुम्हाला एक लॉजिक आहे की बाबा यांचं जास्त कॉन्ट्रीब्युशन नाही आहे इंडिया ह्याच्यासाठी. तर उत्तरायचं जवाहरलाल नेहरू आणि सुभाषचंद्र बोस. तर ह्याच्या इश्यू काय माहिती आहे का, इंडिपेंडन्स फॉर इंडिया लीग अशा चार संघटना आहेत, चार संघटना आहेत आपल्या भारतात, तिथं कुठली लिहायची ते कळत नाही. तर इंडिपेंडन्स फॉर इंडिया चार आहेत, तर ते चार कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याचा अध्यक्ष कोण आहे सांगतो. म्हणजे कुठला जरी प्रश्न आला तरी तुम्हाला कळून जाईल की बाबा हीच इंडिपेंडन्स ऑफ इंडिया. आणि विचारतात सारख्या सारख्या, ह्याची एकदा विचारतील, एकदा बारिंद्र कुमार घोषची विचारतील, एकदा रासबिहारी बोसची विचारतील. तर ऑप्शनवर तुम्हाला कळायला पाहिजे कोणाच्या इथे.
तर त्याआधी प्रश्न आला सर, नेहरूची संघटना आहे, सुभाषचंद्र बोसची पण आहे, मुंजीची पण आहे.
नाही तसं नाही विचारणार, त्याच्यावर तेवढे नाही विचार.
नाही आलेले मागच्या वेळेस.
हां हां, हे कधी आहे माहिती आहे, इंडिपेंडन्स फॉर इंडिया लीग आहे ना, हे आहे 1928चे आहे. ठीक आहे, ही जी आहे ती ही 1928ची आहे, त्यामुळं त्या काळात हे जस्ट इमर्जिंग होते दोघं जण. ठीक आहे, 1928च्या काळात, त्यामुळे त्यांची ही संघटना ही. दुसरे इंडियन इंडिपेंडन्स लीग, दुसरे लिहून घ्या, इंडियन इंडिपेंडन्स लीग ही 1907ला स्थापन झाल्या कॅलिफोर्नियामध्ये.
हा, कॅलिफोर्निया 19. अध्यक्ष सांगतो की तारकनाथ दास आणि पांडुरंग खानखोजे. तारक गदरचे नव्हते का, जे गदरवाले जे होते त्यांचे हे, म्हणजे इंडियन इंडिपेंडन्स लीग हे गदरच्या अगोदरचे होते. म्हणजे गदर 1914ला स्थापन झाली ना, तर त्यांच्या अगोदर हे होते. त्याचे जे दोन नेते होते तेच गदरमध्ये परत आले, तारकनाथ दास आणि पांडुरंग खानखोजे. पांडुरंग खानखोजे लक्षात ठेवा, कारण ते विदर्भातले होते. ते त्यांच्यावर एक प्रश्न विचारतात, पांडुरंग खानखोजे संबंधी काय आहे ते.
कानपूर.
हा, पांडुरंग खानखोजे, पांडुरंग खानखोजे आणि तारकनाथ दास हे दोघं ह्याच्याशी होते. आता अजून एक इंडियन इंडिपेंडन्स लीगच आहे तिसरी पण, ते 1942चे आहे. म्हणजे हेच लिहा, इंडियन इंडिपेंडन्स लीग 1942. ही स्थापन केलं रासबिहारी बोस यांनी. ही आहे रासबिहारी बोसची 1942ची आणि ही टोकियोमध्ये स्थापन झाल्या, ही जी 1942ची आहे ते. आणि ह्याचेच नंतर हँडओव्हर करून सुभाषचंद्र बोसकडेच ही हँडओव्हर त्यांनी केलेले. आणि ह्याची आणि अजून एक संघटना मिळून आझाद हिंद सेना मिळून आझाद हिंद फौज त्यांनी एकत्र तयार केली. तर ह्या तीन लक्षात ठेवा. हो का, 7ची आली तर हे लक्षात ठेवा, 28ची आली तर हे लक्षात ठेवा आणि 42ची आली तर हे लक्षात ठेवा. तीन संघटना आहेत, तीन प्रश्न येऊ शकतोय आणि कन्फ्युजिंग होतोय खूप, काय कळत नाही काय करायचं त्यात. कळलं तर ह्या प्रश्नास काय अडचण नाही ना? पुढचा घेऊ का?
हो.